अशी पळायची सत्यभामाची.
आता आम्ही चाललो घरी. मावशी बहिणी म्हणजे आमच्या लहानपणीच्या गोष्टी सांगते, पण मी तेव्हा नव्हती.
तो लालू कधी आला आपल्या घरी?
त्या बघा. हां,
कसा लाकडा.
हे बघा मस्त तुम्हाला आत्ता दाखवलेलं ना आंब्याचं झाड, त्याचं बघा माझा भाऊ जे आहे ना त्या कैऱ्या पाडतोय, आकडा घेऊन आलाय तो कैरी काढायला. हे बघा, वाव, हे बघा काय मस्त कैरी आहे. तोंडाला तर पाणी सुटलंय, पण माझे दात आंबतात लगेच, पण खूप मस्त वाटतंय बघायला. हे बघा, हे बघा किती सुंदर आहेत कैऱ्या. वाव, किती फ्रेश ताज्या ताज्या कैऱ्या, मस्त आहे.
मग आणि मग अशा मग.
हां, आणि हे लिंबू, हे बघा लिंबू माहिती आहे ना मुंबईला किती मिळतात, 20 रुपयाला 3. हे बघा किती छान आहेत. हे असे दिसतात हिरवेगार, पण आहे ना आतमध्ये पूर्ण असे भरलेले आहेत, मस्त.
इकडले ते विहिरीतच पडतील तोडायला गेले.
हे बघा
आणि हे आले कधी?
कैरी गोड कशी काय असणार? बहीण बोलते कैरी गोड आहे का? कैरी गोड कशी काय असणार? कैरी आंबटच असते.
नाही, पण ती जरा जास्त आंबट आहे, लोणच्यासाठीच उपयोग.
हां, नाही पण ते तिखट मिठाबरोबर मस्त लागते ना. तोंडाला पाणी सुटले, तुमच्या पण सुटलंय का? <laughs> ते बघा इथे तर काढतोय भाऊ, पण आहे ना त्या कैऱ्या विहिरीतच पडतील.
थोडी साखर आहे, तोंडाला.
ते बघा ती जी आहेत ना कैरी, तिथे खूप आहेत कैऱ्या, पण त्या हा शी दोन्ही पण पाण्यातच पडल्या विहिरीत. हे बघा पलीकडे पडले. अरे वा वा वा, पलीकडे पडल्या. ती एक आहे, पण ती दोन आहेत तिथे, पण आहे ना वहिनी गोळा करतात. हे बघा आता आणखीन एक काढतोय. ते बघा, तो बघा दिसला. हे बघा, हे बघा, 1 2 3.
अरे विजय, मी तर काय बोलत
हा आ! शी, हा पडला, हा पडला, विहिरीत पडला.
होती, आता दुपारचं जेवण. 3 नंबर <laughs> भावाची मुलगी आहे राणी, आता ती 11वीला आहे. ऑनलाईनच असतं ना तुझा अभ्यास? हां, ऑनलाईन असतं. हे बघा ती चालली ती तिची आई. गावचं वातावरण वेगळंच असतं, खूपच सुंदर वातावरण आहे.
हो हो
हो ना. हे बघा आता कसं ना आंब्याला ना हे आलंय. हे बघा आंबे कैऱ्या दिसतात का? हे बघा, हे बघा माझ्या मावशीला गुडघ्याचा त्रास आहे तरी मावशीला घेऊन आले मी शेतावर.
ही बघा, ही 3 नंबर भावाची बायको आहे. <laughs> हरभरा बघा, हरभरा, हरभरा आहे ना. ह्यांनी आत्ता लावलाय वाटतं हा हरभरा, नाही का? कवळा कवळा, याची भाजी छान लागते हे. आणि केळी पण, म्हणजे त्या केळी किती महिन्यात येते? 12 महिने, वर्ष लागतं हे. अच्छा, हे बघा, केळीचे छोटे छोटे रोप लावलेले आहेत. एक वर्ष तरी लागेल केळीला. हे बघा, पूर्ण असं शेत मस्तपैकी. आणि तो समोर मक्का आहे लावलेला. आपण मक्याजवळ पण आता जाऊया. विहिरीमध्ये कासव दिसतो का बघूया आपण, हा का? कासव तर काही विहिरीमध्ये दिसत नाही, पण विहिरीला बघा भरपूर पाणी आहे. हे बघा. खाली असे. हे बघा, रात्री खूप पाऊस पडला, त्याच्यामुळे ना आता ना शेतात चिखल पण झालाय. रात्री विजांचा कडकडाट होता, पाऊस पडला. मका बघा किती छान आलाय.
हे बघा, एवढ्या आम्ही कैऱ्या काढलेल्या आहेत आणि ते लिंबू आहेत. हे बघा केवढे, किती मस्त आहे. तोंडाला पाणी सुटलं.
हो ना, बरं किती छान वाटतात.
खूप सुंदर दिसत आहेत बघा, कारण दोन्ही जरा सेम सेमच असतात ना.
मक्याची कणसं बारीक आहेत.
हो, मक्याला कणसंसुद्धा आलेली आहेत. हे बघा,
मक्याची कणसं
हे बघा किती सुंदर कणसं आलेत मक्याचे, खूप आलेत असे.
अशी तुरा असतो मक्याला. आणि असं इथे पाईपलाईन टाकली आहे याच्यामध्ये. इथे दिसतंय आतमध्ये. हे बघ.
हो, पडशील, कारण मी तर कितींदा कलंडली तिकडे. मग
इथे मक्का हाय, दिसते का? मी दिसते, दिसते. इथे मक्का आहे, ओला आहे. रात्री पाऊस पडला ना खूप, त्याच्यामुळे आता चिखल आहे पूर्ण.
हो, हे बघा किती सुंदर आहे, मक्केच मक्के.
आता आहे ना विदू?
तुम्हाला कसं वाटलं आमचं हे मक्याचं शेत, नक्की कमेंट करून सांगा.
हे बघ, ही आहे ना, ही मोहरी आहे, मोहरी.
मोहरी.
ही मोहरीची झाड आहे. मोहरी आहे, मोहरी.
हे बघा, ही मोहरी आहे जी आपण जेवणासाठी वापरतो, ती मोहरी आहे ही खायची.
किती मिनिटाचं झालं?